माघ एकादशी वीस फेब्रुवारी रोजी असून या माघवारी कालावधीत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत. सद्यस्थितीत पंढरपूर शहरात एक दिवसाआड पाणीपुरवठा सुरू आहे. शहरात येणाऱ्या भाविकांना तसेच स्थानिक नागरिकांना सुरळीत आणि स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा यासाठी नगरपालिकेने वीस, एकोणीस आणि एकवीस फेब्रुवारी रोजी शहरात दररोज पाणी पुरवठा सुरू ठेवण्याबाबत नियोजन करत आहे. माघवारीत पाच लाखांपेक्षा अधिक भाविक येण्याची शक्यता गृहीत धरून प्रशासनाकडून तसे नियोजन करण्यात येत आहे. माघवारी नियोजनाबाबत प्रांत कार्यालय येथे प्रांताधिकारी अमित माळी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. या बैठकीनंतर प्रांताधिकारी माळी यांनी पत्रकारांना ही माहिती दिली आहे. नगरपालिकेने नदीपात्रातील वाळवंटाची आणि घाटाची स्वच्छता, मंदिर परिसरात अग्निशमन व्यवस्था, तात्पुरते शौचालय उभारणी, प्रदक्षिणा मार्ग, स्टेशन रोडवरती कायम अतिक्रमण पथकांची उपलब्धता, आरोग्य विभागांची वैद्यकीय पथके, तज्ज्ञ डॉक्टरांची नेमणूक, सुसज्ज रुग्णवाहिका कार्यरत ठेवाव्यात. याशिवाय मंदिर समितीने भाविकांना सुरळीत दर्शन मिळावं यासाठी पत्राशेड, दर्शनबारी आणि दर्शन मंडप येथे आवश्यक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशा सूचना प्रांताधिकारी माळी यांनी यावेळी दिल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.